राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज खास आम्हाला पाहुणे भेटायला आलेत, म्हणजे ते पण आमचे मित्रच आहेत आणि आमचे आदरणीय ती गुरुस्थानी सुद्धा असू शकतात. तर ते आम्हाला भेटायला आलेत आज, तर भरपूरच लांबून आलेत. तर सर, कृपा करून आमच्या मित्रांसाठी आपला परिचय द्यावा.
मी विलासदादा घोडे, मी पुण्याला असतो, पुण्याला एक कंपनी जॉब क करतो आणि एक दादांचे मी व्हिडिओ बघत असतो. खूप म्हणजे त्यांना मला भेटण्याची खूप बऱ्याच दिवसांची इच्छा होते. आणि मी शहरात असताना सुद्धा दादा आपले ग्रामीण जीवन दाखवतात, ग्रामीण जीवन असताना कसे लोक जगतात काय, आणि ते शे शेळ्या करून ते आपले शेतीवाडी सांभाळून बायका मुलं सांभाळून ते आपला वेळ थोडासा काढून दुसरं. आणि ते माझे एक प्रेरणास्थान आदर्श काय आहेत का ते खेड्यात असून एवढे भारी सुंदर सुंदर त्यांच्या कलेमुळे आज मी अकोलेत नाही पुणे ते शेलवरे या ठिकाणचा प्रवास करून त्यांच्या वस्तीला आलो. शेलवरचे वस्तीला राहतात त्या ठिकाणी आलो आहे तुम्हाला भेटण्यासाठी.
मित्रांनो, ते पुण्यावरून आले ते ते आमच्या शेलविल्यापर्यंत. तर हा प्रवास किती किलोमीटर आहे सर?
तर एक दोनशे कि किलोमीटर, अडीचशे किलोमीटर,
दोन अडीचशे किलोमीटर, म्हणजे इकडून तिकडून दोन अडीचशे किलोमीटर, इकडून म्हणजे साधारण पाचशे किलोमीटर तुम्हाला आता हा प्रवास होतोय.
पाचशे किलो. हम्म.
तर केवळ एका आपल्या प्रेमापोटी आपले व्हिडिओ पाहून, आणि त्यांचा पण एक यूट्यूब चॅनल आहे.
हम्म.
तुमच्या चॅनलचं नाव काय आहे?
विलास घोडे लॉग.
विलास गोडे मराठी ब्लॉग आहे. आणि आपण जर आपल्याला सर्च केला यूट्यूबमध्ये तो चॅनल नक्कीच भेटून जाईल. जर न नाही भेटला मित्रांनो, तर आमच्या आजच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही त्याची लिंक देऊ, नक्की आपण तिथे जाऊन त्यांचे पण व्हिडिओ पाहा. तर त्यांचं पण छान व्हिडिओ राहतात ते. तर एक अजून त्यांचं चॅनल मॉनिटाईज नाही झाला, मॉनिटाईज व्हायच्या मार्ग आहे म्हणजे नाही का, थोडी थोडी प्रगती झाली.
हो हो.
पण आता तुमचं कसं आहे, प्रपंच आहे तुमच्या पाठीमागे कामधंदा करून मग हे चॅनल आपल्यासारखंच गोष्टी आहे ती.
हम्म, हम्म. हो हो हो.
तर ते पण एक आपल्या ग्रामीण जीवनातल्या आदिवासी समाजातील व्हिडिओ बनवतात, तिकडले संस्कृती दाखवतात. तर सर, ह्या माध्यमातून तुमचा काय उद्देश आहे?
<clears throat> म्हणजे माझं मी नोकरी समाजासाठी वेळ देतो. जे आपल्या समाजामध्ये वंचित लोक आहे, प्रत्येकाच्या काही गोष्टी अड अडचणी असतात त्यांच्यापर्यंत वस्तीपर्यंत जाणे, त्यांच्या अडचणी समजून घेणे, ते आपण हे व्हिडिओ मार्फत लोकांपर्यंत दाखवणे. तर आपण ठीक आहे, माझं असं नाही की मी माझी ॲक्टिंग, पण माझ्या समाजाला, माझ्या गावातले लोक जे असतील ते त्यांना पुढे घेऊन जायचे, त्या अडचणी सोडून एक सामाजिक ह्या दृष्टिकोनातून माझं एक सामाजिक काम असतं. जरी मी पुण्यात राहतो पण मी आपल्या के ग्रामीण स संस्कृती आज खूप जोडलेले. आज मी म्हणजे आप संगमनेरहून पुण्याहून निघालो, आपल्या ममताबाई भांगरेंची भेट घेऊन परत तुमच्यापर्यंत आलो. म्हणजे अशा भेटी. आणि दादा माझ्याकडे कुठल्या गाडीवर नाही, मी एस टीने प्रवास करतो, निघाला कुठं एस टी उतरत मध्ये जीपने येतो किंवा असं रस्त्याने कोणता हात करतो, दादा मला इथपर्यंत घ्या, आणि तिथपर्यंत पुढचा प्रवास माझा प्रवास म्हणजे असा प्रवास माझा. आणि मी कसे माझे लोक जर या ठिकाणी राहत त्यांच्या कुठल्या साधनं नाही, तर मी का म्हणून चांगल्या गोष्टी आहे. आज माझ्या जरी हातात घड्याळ नाही ब- दादा आणि गाडी नाही, पण मी अं, वेळेत आणि अं, त्या ठिकाणी वेळेत पोहोचत असतो. गाड्या नाही का गाडी नाही, लोक म्हणतात सगळ्या गोष्टी होत आपण माझ्याकडे कुठल्या सुविधा नसतात, पण तुमच्यापर्यंत आज मी वेळेत पोहोचलो अशा ग्रामीण खेळामध्ये.
आता तुमचं तसं आमचं आहे, आम्ही पण कधी कधी म्हणजे असा पाय प्रवास राहतोय, गाडी भेटते कुठं गाडी नाही भेटत, काय वेळेला मोटरसायकलवर राहतो, कोणाला तरी हात करायचा आपला, केली उभी गाडी तर बसायचा, काही करतात काही नाही, तो ते जास्त त्याच्या माणसाचा प्रश्न आहे.
हम्म. हं. हां. हं. हं.
आणि मग असंच आमचाही प्रवास होतो. आता तुम्ही पर्यंत आले ममता बाई बांगरे, त्यांचं पण परस बाग आहे मस्त, त्यांचा व्हिडिओ तुम्ही तुमच्या चॅनलवर टाकलाय, तर ते पण आपल्या ग्रामीण भागात एकदम रानभाज्या मस्तपैकी राहतात.
हां, हां. हो. हां, हां. हं, हं.
आणि पुढं मी काही तुमच्या व्हिडिओमध्ये अशा कमेंट वाचल्या होत्या का तुम्हाला म्हणजे भावी आमदार म्हणतात, तर काय भानगडे बा ते रहस्य सांगावं आम्हाला.
हं. हा चालेल. अच्छा, काय आलं स दादा <laughs> ऐका, म्हणजे असं माझ्या ती मला तर इच्छा नव्हती मी खेडेपाडी जातो असं आपले सम सर्वसामान्य ज्यांना जो आपलेपणा वाटतो, जे एक म्हणजे एकदम साधा व्यक्ती आहे, काही कुठल्या गाडीवर, पण याचे समाजामध्ये काम करायला लय मोठी तळमळ आहे. का ज्या लोक काही लोकांना कसं आहे, दहा बारा गाड्यांचा ताफा आणि कार्यकर्ते राहतात आणि माझ्या पुढे तुम्ही बघितले आता मी एकटाच होतो तुमच्या वस्तीपर्यंत, तर लोकांना हे भावले, दादा तुम्ही सामाजिक काम करता, तुमच्याकडे कुठलंही पद प्रतिष्ठा नाही, एक आमदार म्हणून तुम्ही यावं असे ते लोकांनीच म्हणले का तुमची आज गरज आहे, निस्वार्थी माणसाची गरज आहे म्हणे, तर तुम्ही याच्यात या समाजात तळमळ आहे, तर अकोला तालुक्यात दोन हजार चोवीसची निवडणूक त्यात तुम्ही उतरा.
एकटाच होते
लोकांनी सांगितलं आणि माझ्याकडे एक रुपया नाही, लोक म्हणले पण आम्ही तुम्हाला सपोर्ट करू का, आम्हाला या अशा माणसाची गरज आहे. पुण्यात राहताना असताना सुद्धा आपल्या गावाच्या लोकांची ओढ आहे आणि त्यांच्या समस्या सोडवतो आणि ह्या माणसाकडे म्हणून मला समाजाने निवड केली. आणि ह्या गोष्टी तुम्हाला चार चाकीत किंवा याच्यात कळणार नाही. तुम्ही ज्या ठिकाणी पायी जाऊन लोकांशी भेटता तेव्हा त्या लोकांची समस्या आणि ह्या रूपातून लोकांनी म्हणलं विलास दादा तुम्ही आमदारकी साठला एक छोटासा प्रेम तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद असेल ते सक्सेस होतील.
म्हणजे मी तुमच्या म्हणजे युट्यूबला काही कमेंट वाचत होतो का विलासदादा भावी आमदार, मला हे रहस्य नाही उलगडला, परंतु तुम्हाला म्हणजे भावी आमदार म्हणजे काही टोपण नाव आहे का, तुमची काही इच्छा आहे असा मला वाटत होता.
हां. हो. <laughs> अच्छा अच्छा.
आज प्रत्यक्ष तुमच्या तोंडात ऐकायला भेटलं तर आज तुम्ही भावी आमदार म्हणजे तुम्हाला त्या दोन हजार चोवीसला म्हणजे आता अपक्ष म्हणून लढायचे तुम्हाला, आणि ह्या इलेक्शनमधून तुम्हाला लढून समजा अचानक तुम्ही आमदार झालेच तर तुमची म्हणजे काय तळमळ आहे बा असं.
इलेक्शन लढायचं आहे अर्ज हां. अपक्ष म्हणून लढ. हां. हं. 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 अच्छा दादा, मी ज्या ठिकाणी आपले ज्या गोष्टी बघितल्या म्हणजे बातम्या वगैरे, लाडगाव ह्या ठिकाणी आपलं ग्रामीण रुग्णालय त्या ठिकाणी पेशंटला सुद्धा सुविधा भेटते. जे आता पाठीमागं तुम्ही ऐकलं असेल, ज्या बाईला साप आपल्या आदिवासी भगिनी होत्या त्यांना साप चावला, त्यांना उपचार न मिळता त्या बाईंचं निधन झालं. आणि जर समाजामध्ये अशा गोष्टी आणि काही खेडेपाडी आज एस टी वेळेत नाही, त्या ठिकाणी माणसांना पायी जावं लागतं. समजा उपचारसाठी म्हणून लाडगाव त्याला अकोल्याला किंवा नगरला जावं लागतं. हे हे माझे प्रश्न आहे. काही ठिकाणी रस्ते ते मला सम विधानसभेमध्ये नेऊन मांडायचे. त्या समाज मी स्वतः बघितले, त्याच्या ठिकाणी मी पायी जातो आणि आपल्या आदिवासी भागातल्या खूप मोठमोठ्या अडचणी आहेत का आपले रस्ते आता का काल काही ठिकाणी आलं लाईटी नाही, त्या लाईटीमुळे त्यांचे प- सगळे प्रश्न, काही गा गाड्या वेळेवर नाही, ह्या प्रश्न मला पण मांडले.
हा असं आता ते तुम्हाला सांगू खरं ते राजकारण क्षेत्रात मला काही इंटरेस्ट नाही एवढा, पण ती तुमची इच्छा तुम्हाला सहज म्हणून विचारलं आपण तर तुम्हाला म्हणजे भावी आमदार म्हणतात, तर तुमची ही इच्छा आहे ती देव जाणे, तुमची देव करो, आमचा पण आशीर्वाद आहे, तुमची ती इच्छा पुरी हो आणि तुमच्या हातून समाजसेवा चांगली घडो.
हं, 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 हं. हो हो हो. हं, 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 हं,
त्यामुळे शेवटी आपला ग्रामीण भाग आहे, इकडे काही गोष्टी राहतात काही गोष्टी नाही राहते, तर शेवटी कमी जास्त पण आहेच आणि ती तुमची तळमळ या सगळ्या गोष्टी असो परमेश्वर करो ती तुमची इच्छा पूर्ण हो आणि परमेश्वराच्याच कृपेने किंवा परमेश्वराच्या आशीर्वादाने तुम्ही समाजसेवा घडो हीच आमची इच्छा आहे.
हं, हं, हं. हो. बरं. हं, हं,
पण आपण आज आम्हाला भेटलं म्हणजे एक भावी आमदार म्हणून नाही, तर तुम्ही एक युट्यूबर म्हणून आम्हाला भेटले आज.
हं. हां, आणि एक समाजसेवक.
हा समाजसेवक आणि युट्यूबर म्हणून भेटलेत, तर यूट्यूबबद्दल आपल्याला म्हणजे काय माहिती हवी बा?
हं. हां, तर दादा मी आपण हे आपले मी बी तुमच्यासारखे जर खे- खे- काय म्हणतात, शहरात राहतो पण मी ग्रामीण राहतो, तर मला व्हिडिओ मी बनवतो, पण काही वेळेस माझे व्हिडिओ चालले नाही, लोक म्हणतात असं झालं, त्याबद्दल तर सांगा था थंब कसे लावायचे, म्हणजे माझ्यासाठी तुम्ही प्रेरणास्थान आहात, तर थंब कसे म्हणायचे कसे, याच्या मला तो मला मी जरी म्हणा एवढं पण मला नॉलेज नाही, जे तुमच्याकडे नॉलेज ते घेण्यासाठी आलो का तुम्ही आमचे व्हिडिओ चालत नाही किंवा काय नाही.
हां
आणि हे आमच्या मला गैरसमज ते गैरसमज झाला का दादा याच्यासाठी मला काय करावं लागतं, म्हणजे लोक आपले व्हिडिओ बघतील किंवा अजून ते व्हायरल होतील.
तर थंबनेल चांगले बनवावं लागतील, तर थंबनेल तुम्हाला मी काही वेळेस बनवून देईल देईल बनवून.
हम्म. बनवून दिले. हां.
आणि थंबनेल बनवायचं किंवा कसं काय करायचं हे सगळं आपण निवांत बसून बोलू, कारण हे सगळं याच्यामध्ये आपल्याला सांगणार तो मोठा व्हिडिओ होईल एकदम असा म्हणजे मोठा व्हिडिओ होईल, त्याच्यामुळे मग आपण प्रत्यक्ष बसू आणि तुम्हाला आता तुम्ही आलेच ना आमच्याकडं, तर सगळंच मी तुम्हाला मोबाईलमध्ये प्रॅक्टिकली करून दाखवेल, प्रॅक्टिकल प्रत्यक्ष करून दाखवेल.
हो हो. हम्म. हम्म. हम्म, हम्म. बरं, हां.
जे मला येते ते, जे मला नाही माहिती ते मी माहिती करून सांगा तुम्हाला.
हम्म. हम्म, हम्म.
तर आज तुम्ही एवढं लांबून आलं आणि आमच्या बऱ्याच मित्रांनी म्हणजे विनंती आहे का विलास दादांचे पण व्हिडिओ पहा, भरपूर छान छान व्हिडिओ त्यांचे पण आदिवासी आपल्या संस्कृती समाजसेवा त्यांच्या कडं असे व्हिडिओ त्यांचे, जिथं समाजाविषयी तर मग जिथं काही प्रसंग घडला, एखादा विद्यार्थी उत्तीर्ण चांगल्या मार्काने झाला तर तिथं जातात ते प्रशंसा कर प्रशंसा करतात, असं व्हिडिओ त्यांचं आहे ती.
समाजात तर मग. हम्म,
आणि आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक देऊ, तर नक्कीच जाऊन तिथं पण त्यांना पण सपोर्ट करा. तर मित्रांनो आज ते इथून एवढं आज त्यांना पाचशे किलोमीटरचा प्रवास जाय येता, गाडी बदलत बदलत तिथपर्यंत आले, त्यामुळे काहीतरी त्यांच्या आता सध्या सध्या तर ते आमदार नाही आहेत, आता सध्या एक युट्यूबर आहेत, त्यानंतरची बात त्यानंतर नाही सर.
हम्म. हम्म. हो हो हो, बरं.
तर असो तर सर मी आपलं मनपूर्वक आभार मानतो. एक दिवस आमच्याकडे थांबले, कसा वाटला आमचं जेवण बिवण?
हम्म. एक मग ग्रामीण जेवण आपलं.
मिरची भाकर का ना?
हा नाही एकदम मस्त. असं नाही का दादा काहीतरी चांगलं बरं तसं नाही, आपली मिरची भाकरी, आपलं उडदाचं अं, डाळ, अं, आपली नागलीची भाकरी आणि भात, एकदम छान जेवण, पौष्टिक जेवण भेटलं आणि त्याच्याबद्दल मी तुमच्या दोघांचं अभिनंदन करतो. आणि व्हिडिओमध्ये आत्तापर्यंत तुम्हाला ताईंना आपल्या मुलांना बघून आज प्रत्यक्ष तुम्हाला भेटून मला एवढा आनंद झाला का शब्दात व्यक्त करता येईल. माझा एक म- माणूस अं, आमचे दादा एवढे छान जेवण आणि दादा ज्याचं काम असतं त्याचं कौतुक केलं पाहिजे. कष्ट मेहनत तुमचे, फक्त आमचे थाप मारता का दादा तुम्ही व्हिडिओ चांगलं म्हणजे असं आहे.
हो, आशीर्वाद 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 महत्वाचा.
आणि एक, ह्या पद्धतीने आपण तुमचं जे काम चाललंय, माझ्या कामा माझ्या तुम्हाला खूप शुभेच्छा. आज तुमचे काहीतरी चौदा हजार सबस्क्रायबर, एक लाख सबस्क्रायबर, माझ्याकडून तुम्हाला खूप शुभेच्छा दादा.
आपलं आणि कोणतंही काम करत असताना आपला सगळ्यांचाच म्हणजे आमच्या सगळ्या मित्रपरिवाराने आशीर्वाद दिलायच आम्हाला आणि आशीर्वादाशिवाय काही गोष्टी नाही राहते.
बरोबर हां.
आणि आम्ही तर कोणाचं मदत नाही मागणार, आम्ही फक्त एक हात आशीर्वादाचा आमच्या पाठीचा असावा असं आम्ही नेहमीच म्हणतोय.
हं. हां. हं, हं. हां.
आपला पण आशीर्वाद असावा. चला देवास कृपाना आपण मोठे झाला तर आमच्यासारख्या गरीबाला तरी विसरू नका बा, असं आमचं काय म्हणणं आहे.
नाही नाही दादा, हे नाही, आपण त्याच्यासाठी लढत नाही त्याच्या गोष्टी. मला जरी मी मोठा झालं, माझा तुम्ही पाहिलं माझं साधं वागणं बोलणं त्या पद्धतीने आले, साधं पण झालं आणि हा साधेपणा ठेव. माणसाच्या डोक्यात जर हवा गेली ते काही पण नाही. आपल्या माणसाचा पाहिजे पैसा नाही पैसा पण माणसाचं ते धन दौलत आहे.
हा, बरोबर.
आज दादा माझ्याकडे कुठलं काही नाही, पण माझं धन दौलत एवढी माणसं खूप आहे का प्रत्येक ठिकाणी लोक आपल्या ओळखतात, प्रत्येक आपल्या आपण विचार, याच्यापेक्षा दादा काय पाहिजे सांगा आज.
आणि जर कधी काळी तुम्ही ह्या आमदार झाले तर पहिली मुलाखत आमच्या चॅनलवर एक आमदार म्हणून आमदार म्हणून एक मित्र म्हणून आमच्या राहील.
हम्म. हम्म. नक्कीच नक्कीच नक्कीच. हां हं.
आता आपण सर्वसाधारण नाही का
हा नाही म्हणजे नक्की त्या काळात पहिल्यांदा तुम्हालाच भेटाय, ज्यांनी ज्यांनी त्या काळात मला सहकार्य केलं त्या त्यांच्या पहिले जाऊन मी भेटेल. आज प्रत्येक ठिकाणी रस्त्याने आला कोणी माझे शाल टोपी सत्कार करतो, कोणी जेवण जेवण म्हणजे काय का म्हणजे हे पहिल्या त्या गोष्टी माझ्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने झाल्या तर पहिल्या भेटी तुमच्या घरी असतील असं आहे. आणि जो आत्ताच हां आणि साध्या पद्धतीनेच आपले जरी त्यावेळेस जरी माझ्या काही गोळ गाडी पण माझा एस टीचा प्रवास राहणार, गाडीच प्रवास राहणार, त्या पद्धतीने मी साधं आणि माणसाच्या डोक्यात हवा गेली ती परत हे होते.
पाहिले तुमचे व्हिडिओ मी पाहिले, भरपूर मस्त असे ते.
त्यामुळे आपल्याला जो आहे तो स्वभाव ठेव. आणि दादा याच्यातून कळतंय का ज्याला प्रत्येकाच्या जाणे तो कधीच बदलत नाही. किती धंद्याला पैसा आलाय तर तो बदलत नाही. माझे एक मत.
आणि कसं आहे सर, मी म्हणतोय असा जर एखाद्याला पैसा आला, पैसा आला त्याचा जर गर्व चढला तर प्रगतीवरून खाली यायला टाईम लागत नाही, शिडीचा पावखा मोडा टाईम नाही लागत.
हम्म. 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 हम्म.
पण जर त्याच परिस्थितीत माणूस राहिला, गरिबीची जाण राहिली, आपण ज्या परिस्थितीत आलोय तर माणूस नक्कीच पुढे जातोय नाही का.
हम्म. हम्म. हम्म.
परिस्थितीची जाण माणसाला असावा.
हम्म. दोन मिनिट जातो म्हणून थांबतो.
आणि
आता तुम्ही जर म्हणता मी पुण्याचा, मी तीस दिवसाचा महिना असतो, अं, पा दहा दिवस समाजासाठी मी जर सम- अ, कामासाठी असतात. हे करण्यासाठी माझ्या कुठल्या गाडी घोडा बंगला काहीच काहीच हे नाही, पण माझ्या समाजासाठी माझी तळमळ आहे. आणि काही लोक कसे आपले बायका पोरं बँक बँक बॅलन्स एवढंच बघतात, पण मी समाजासाठी उदार झालो तर क- ह्या गोष्टी माझ्या या कसं म्हणतात समाजाचं म्हणजे डोक्यात हेच बसले तेच फॅट चाललं. मी असं नाही म्हणून मला काहीतरी भेटेल, मला नाही, मला समाजाला काय देतात. जन्म हा एकदाच असतोय, त्या जन्माचं तुमचं सार्थक झालं पाहिजे.
बरोबर.
ह्या गोष्टीने मी आपल्या समाज तळमळीसाठी जिथं जिथं जाईल तिथं समाज मार्गदर्शन करणे, कोणाच्या अडचणी सोड पद्धतीने चाल चाललंय, असं माझं काम चाललं. तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे असू दे.
तर असं सर काय आहे, आपला व्हिडिओ जर लईच मोठा झाला तर आपले कसे ऑडियन्स येते, अं, प्रत्येकाला काम राहत आहे मोजकाच व्हिडिओ पाहणे.
हं. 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 हो.
अं, आता आपले व्हिडिओ पाहतात, आपले आशीर्वाद देतात. तर आपण आले आमच्या घरी, आम्ही आदर सत्कार तुमचा केला, तुमचं पण स्वागत केला, तुम्ही पण थोडेसे बसले, एक अं, रात्रभर थांबले, तुम्हाला मार्गदर्शन मी केलं आणि अजूनही करणार आहे. तर पुन्हा एकदा मी आपलं सगळ्यांचा मनपूर्वक आभार मानतो आपला. मित्रांनो, पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.